पण संपूर्ण आयुष्यभर त्यांच्या मागे खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या त्यागमूर्ती म्हणजेच त्यांच्या पत्नी माता रमाबाई भीमराव आंबेडकर आज मी तुम्हाला त्यांच्याबद्दल सांगणार आहे सर्व जबाबदारी त्यांच्या अंगावर पडली असल्यामुळे वयाच्या नवव्याच वर्षी त्यांचा विवाह हो, भीमराव आंबेडकर यांच्याबरोबर झाला तो शिकली असतीस तर तुला या पुस्तकांचं बोल कळलं असत आणि त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या सांगण्यावरून रमाबाईंनी शिक्षण घेण्यास सुरुवात केली शिक्षणासाठी बाबासाहेब आंबेडकरांना परदेशी जावं लागलं म्हणून रमाबाईंनी संपूर्ण घराची जबाबदारी स्वतःवर घेतली बारिस्टाची बायको शेण गोळा करते म्हणून या भीतीने रमाबाई रात्रीचा काळोखात दौऱ्या थापायच्या आणि पहाट व्हायच्या आधी घरी पण मॅडम रमाबाईंची रमाई केव्हा झाली रमाबाईंच्या पाच मुलांपैकी अशी पोटी बघणं त्यांना कधीच सहन झालं नाही अशाच एका वेळी मुलांची दशा पाहुणी बांगड्या सोन्याच्या रमाईने दिल्या अनेक गुणांचा संगम म्हणजेच माता रमाबाई भीमराव आंबेडकर